सर्वच मैत्रिणींना त्यांच्या लग्नानंतर एकमेकींची खूप गरज भासते. मैत्री ही माणसाच्या आयुष्यातील एक महत्त्वाची भावना आहे. स्त्रियांमध्ये मैत्रीचे नाते अधिक भावनिक, संवेदनशील आणि खोल असते. मात्र विवाहानंतर अनेक स्त्रियांना असे वाटते की ज्या मैत्रिणींशी त्या अगदी जवळच्या होत्या त्या दुरावल्या आहेत. प्रत्यक्षात विवाहानंतर प्रत्येक मैत्रिणीला अधिक भावनिक आधाराची गरज भासते. हे फक्त सामाजिकच नाही, तर मानसशास्त्रीयदृष्ट्याही महत्त्वाचे आहे. नंबर एक, लग्नानंतर स्त्रियांच्या आयुष्यातील मोठे बदल. स्त्रियांच्या आयुष्यात लग्नानंतर मानसिक, सामाजिक आणि भावनिक पातळीवर अनेक मोठे बदल घडतात. नवीन जबाबदाऱ्या आणि अपेक्षा. लग्नानंतर महिलांवर नवा संसार, जोडीदार आणि त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी येते. पारंपरिक समाजात नववधूला स्वतःच्या घरापेक्षा सासरच्या वातावरणाशी जुळवून घ्यावे लागते. यामध्ये अनेकदा तिच्या स्वातंत्र्यावर बंधने येतात. अशा वेळी तिला आपल्या जुन्या मैत्रिणींची आठवण येते, कारण त्या तिचे भावनिक आधारस्तंभ असतात. नवे नाते आणि आत्मसमीक्षण. नवीन नातेसंबंधात तिला स्वतःला सिद्ध करावे लागते. काही वेळा जोडीदाराकडून तिला अपेक्षित समज मिळत नाही. अशा वेळी पूर्वीच्या मैत्रिणीशी गप्पा मारणे हा मानसिक स्थैर्याचा एक मोठा आधार ठरतो. एकटेपणाची भावना. लग्नानंतर बऱ्याच महिलांना पूर्वीच्या मोकळ्या आयुष्यातील स्वातंत्र्याची आठवण येते. काही वेळा त्या आपल्या पतीसोबत सर्व भावना शेअर करू शकत नाहीत, कारण जोडीदार त्यांची मानसिकता पूर्णतः समजून घेईलच असे नाही. अशावेळी मैत्रिणींबरोबर संवाद साधणे, त्यांच्यासोबत वेळ घालवणे मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त ठरते. नंबर दोन, मानसशास्त्रीय कारणे. का असते मैत्रिणींची गरज? सिस्टरहूड आणि भावनिक आधार. महिलांमध्ये एक प्रकारची सिस्टरहूड असते, म्हणजेच भावनिक आणि मानसिक पातळीवर एकमेकींना आधार देण्याची प्रवृत्ती. संशोधनानुसार महिलांच्या संवादशैलीत भावनिक समजूतदारपणा आणि सहानुभूती जास्त असते. त्या एकमेकींच्या समस्या समजून घेतात आणि कोणताही निर्णय न देता सहानुभूतीपूर्वक ऐकतात. ऑक्सिटॉसिन आणि भावनिक बंध. ऑक्सिटॉसिन हा मेंदूमध्ये तयार होणारा संप्रेरक हार्मोन आहे, जो प्रेम, आपुलकी आणि विश्वास वाढवतो. संशोधनानुसार मैत्रिणींबरोबर वेळ घालवताना महिलांच्या मेंदूत ऑक्सिटॉसिनचे प्रमाण वाढते, ज्यामुळे त्यांना सुरक्षितता आणि स्थैर्याची भावना मिळते. त्यामुळेच लग्नानंतर मैत्रिणींची आठवण अधिक प्रमाणात येते. तणाव नियंत्रण आणि मैत्री. दोन हजारमध्ये करण्यात आलेल्या एका मानसशास्त्रीय संशोधनानुसार महिलांना तणावमुक्त होण्यासाठी त्यांच्या मैत्रिणींबरोबर वेळ घालवणे खूप महत्त्वाचे वाटते. या अभ्यासात असे दिसून आले की लग्नानंतरच्या जबाबदाऱ्यांमुळे वाढणारा तणाव मैत्रिणींसोबत गप्पा मारताना कमी होतो. सेफ स्पेस, निर्णय न घेणारी मैत्री.
काही वेळा महिलांना केवळ त्यांचे विचार शेअर करायचे असतात, त्यावर कोणी निर्णय घ्यावा अशी त्यांची अपेक्षा नसते. मात्र समाजात किंवा कुटुंबात सर्वजण सल्ला देऊ पाहतात. अशावेळी मैत्रिणी ही सुरक्षित जागा, सेफ स्पेस बनते, जिथे त्या निर्धास्तपणे व्यक्त होऊ शकतात. नंबर तीन, मैत्रिणींबरोबर असलेले नाते आणि मानसिक आरोग्य. नैराश्यावर नियंत्रण. संशोधनानुसार लग्नानंतर महिलांमध्ये नैराश्याचे, डिप्रेशन याचे प्रमाण वाढण्याची शक्यता असते. याचे प्रमुख कारण म्हणजे आयुष्यातील मोठे बदल, स्व ओळख गमावण्याची भीती आणि नवीन जबाबदाऱ्यांचा ताण. जर मैत्रिणींबरोबर संवाद राहिला तर हे नैराश्य टाळता येते. आत्मविश्वास वाढवणारे नाते. काही वेळा महिलांना लग्नानंतर असे वाटते की त्यांची वैयक्तिक ओळख, आयडेंटिटी कमी झाली आहे. विशेषतः गृहिणींसाठी ही भावना अधिक तीव्र असते. अशावेळी जुनी मैत्री त्यांच्या आत्मविश्वासाला चालना देण्याचे काम करते. मैत्रिणी एकमेकींच्या क्षमतांना ओळखतात आणि त्या परत जागृत करण्यास मदत करतात. सकारात्मक विचारसरणी आणि आनंद. दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आलेल्या एका अभ्यासानुसार महिलांनी आठवड्यातून किमान एकदा आपल्या जवळच्या मैत्रिणींबरोबर वेळ घालवला तर त्यांचा आनंदाचा स्तर लक्षणीयरित्या वाढतो. त्यामुळे विवाहानंतरही मैत्रिणींशी संपर्क ठेवणे आनंददायी जीवनासाठी गरजेचे आहे. नंबर चार, लग्नानंतर मैत्री टिकवण्यासाठी काय करावे? संवाद टिकवणे गरजेचे. व्यस्त जीवनशैलीमुळे मैत्री विस्मरणात जाऊ नये म्हणून नियमितपणे फोन किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून संवाद साधावा. एकत्र वेळ घालवणे. मैत्रिणींसोबत वेळ घालवण्यासाठी नियोजन करणे आवश्यक आहे. महिन्यातून एकदा किंवा वर्षातून दोनदा तरी गेट टुगेदर आयोजित करणे उपयोगी ठरते. खुला संवाद आणि प्रामाणिक नाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर एखादी मैत्रीण काही काळ दूर गेली असेल तरीही तिच्याशी प्रामाणिक संवाद साधून नाते टिकवण्याचा प्रयत्न करावा. मैत्री ही केवळ जवळ असण्यावर अवलंबून नसते, तर परस्पर भावनिक आधारावर टिकून राहते. विवाहानंतर महिलांचे आयुष्य बदलते, जबाबदाऱ्या वाढतात आणि आयुष्यात नवे संबंध येतात. मात्र या सर्व बदलांमध्ये मैत्रीचे महत्त्व अबाधित राहते. मानसिक आरोग्यासाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि आनंदी जीवनासाठी लग्नानंतरही मैत्रिणींच्या नात्यांना महत्त्व देणे गरजेचे आहे. संशोधन दर्शवते की जेव्हा स्त्रिया त्यांच्या जवळच्या मैत्रिणींशी संपर्क ठेवतात तेव्हा त्यांचा तणाव कमी होतो, नैराश्य दूर राहते आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. त्यामुळे लग्नानंतरही मैत्री टिकवण्यासाठी प्रयत्न करणे हा केवळ भावना जोडण्याचा मुद्दा नाही, तर मानसिक आरोग्यासाठी आवश्यक बाब आहे. मग करताय ना आजच फोन तुमच्या लाडक्या मैत्रिणीला? ती बिझी असेल हा भ्रम बाजूला ठेवा. सर्व हेवेदावे बाजूला सारा. दोघांचे मानसिक आरोग्य कसे फुलेल याकडेच लक्ष द्या. नाहीतर निदान हा व्हिडिओ तिला पाठवा. तुमच्या भावना तिच्यापर्यंत नक्कीच पोचतील आणि तिचा फोन तुम्हाला येईल.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.